छावा क्रांतीवीर सेना संघटनेच्या बैलगाडी मोर्चाला कायदा व सुव्यवस्थेचे कारण देत पोलिसांनी परवानगी नाकारली. नाकारल्यानंतर देखील छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने धाक मोर्चा सुरुवात, पोलिसांचा मोठा पाऊस फाटा तैनात. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील कार्यालय दरम्यान बैलगाडा मोर्चा काढण्यात आला. यासाठी संघटनेच्या वतीने आधी पोलिसांना अर्ज देखील देण्यात आला होता. मात्र मोर्चाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचे कारण पोलिसांनी मोर्चाची परवानगी नाकारल्यानंतर मोर्चेकरी संताप झाले होते. मात्र आंदोलनावर आम्ही ठाम असून आंदोलन केल्याशिवाय माघार घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने पोलिसांनी मोठा फौज फाटा या ठिकाणी तैनात केला होता. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कार्यालय हा मोर्चा धडकला असून या संदर्भात आढावा घेतला Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी मिळावी यासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढत आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार हे स्वतःला या राज्याचे मालक समजतात. त्यांनी निवडणुकीत निवडून येताना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, परंतु काल परवाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही असं कुठेही मी बोललेलो नाही. अहो, तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही काय मालक आहात का? अरे, या देशाचा जगविता शेतकरी आहे, माझा बळीराजा आहे. तुम्हाला स्वतःला 7,000 कोटीतून मुक्तता होते, 400 कोटीची पीक विमा तुमची तुम्ही बाजूला करतात, धनदांडग्या शेतकऱ्याच्या अदानी अंबानीचे कर्ज माफ करतात. अरे, मग माझा शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य नाहीये का? अजित पवारांनी स्वतःची मालकी म्हणून हे राज्य चालू नये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजूनही शेतकऱ्यांना आस्था आहे आणि त्यांनी तात्काळ या अजित पवारांकडे दुर्लक्ष करत या राज्यात सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. अन्यथा राज्यभर अशाच पद्धतीने छावा क्रांतीवीर सेनेचे बैलगाडी मोर्चे या महाराष्ट्रात निघतील व याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त अजित पवार असतील.
आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या मोर्चाचं आम्ही नियोजन केलं. अल्पशा काळामध्ये नियोजन करून आम्ही 3 दिवसापूर्वी येवला शहराचे PI साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं. तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती. तरी पण आमचे हे छावे, ते छावे जर एकदा निर्णय घेतला तर मागं हटत नाही. त्याच्यामुळे जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा तर येवला तहसीलपर्यंत घेऊन आलोय. म्हणून सांगतो, उद्या अशी वेळ नको यायला, आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो. हे मी देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांना सांगतोय, हे ध्यानात ठेवा. जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालय सुद्धा आम्ही येऊ.